नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण दिग्विजय या हरभरा वाणाची सविस्तर माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, दिग्विजय हे हरभरा वाण 2006 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेलं वाण आहे. महाराष्ट्रासाठी हे वाण पूर्वी प्रसारित होतं, पण आता इतर राज्यांत देखील या हरभरा वाणाची लागवड केली जाते. शेतकरी मित्रांनो, 105 ते 110 दिवसांचा कालावधीत दिग्विजय हा हरभरा परिपक्व होऊन काढणीस येतो. दिग्विजय या हरभऱ्याची पेरणी करण्यासाठी आपल्याला 35 ते 40 किलो बियाणे हे प्रति एकरी लागते. कमी कालावधीमध्ये परिपक्व होणारी ही हरभरा व्हरायटी आहे. तसेच या हरभऱ्याचा मध्यम आकाराचा हरभरा असतो. शेतकरी मित्रांनो, ज्या भागात पाण्याची कमतरता आहे अशा क्षेत्रात 15 क्विंटल प्रति हेक्टर आणि सिंचित क्षेत्रांसाठी 20 ते 22 क्विंटल प्रति हेक्टर उत्पन्न या दिग्विजय वाणातून मिळते. या वाणाची लागवड आपण मध्यम ते भारी काळ्या जमिनीत, जिथे 45 ते 60 सेंटीमीटर खोल असलेली जमीन आहे, अशा जमिनीत दिग्विजय या हरभऱ्याची पेरणी करू शकतात. हे वाण मर रोगास देखील प्रतिकारक्षम आहे. तसेच बागायती उशिरा पेरणी देखील या वाणाची केली जाते. या वाणाचे टपोरे दाणे असून जास्त उत्पादन क्षमता दिग्विजय ह्या वाणाची असते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दिग्विजय या व्हरायटीच्या हरभऱ्याचे काही वैशिष्ट्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दिग्विजय या हरभरा पिकाच्या वाणाचे आपण वैशिष्ट्य पाहिले आहेत. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.